नमस्कार मित्रांनो, बदलीपात्र शिक्षकांनी मोबाईलवरून आपला फॉर्म कसा भरावा किंवा बदलीपात्र शिक्षकांनी मोबाईल तथा लॅपटॉप किंवा संगणकावरून प्राधान्यक्रमाने आपला फॉर्म कसा भरावा याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. संपूर्ण बदली प्रक्रियेसंबंधी काही शंका किंवा काही अडचणी येत असल्यास आपण वरील नंबरवर कॉल करू शकता. बदली पोर्टलवर संवर्ग चारसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मुदत दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस देण्यात आली आहे. काही वेळातच पोर्टल सुरू होईल. याप्रमाणे काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस साडेदहाच्या नंतर पोर्टल सुरू झाले आहे. त्यानुसार आपण H T T P S slash O T T dot M A H A R D D dot C O M slash अशा प्रकारची वेबसाईट टाकून त्यावर क्लिक करायचे आहे. वरील लिंकवर क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर व आपल्या मेसेज बॉक्समध्ये आलेला ओ टी पी टाकावा. त्याखालील कॅप्चा टाकून पोर्टल लॉग इन करावे. मोबाईलच्या स्क्रीनच्या डावीकडे वरच्या कोपऱ्यात आडव्या तीन रेषा दिसतात. त्या तीन रेषांवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे ऑप्शन दिसतील त्यापैकी आपण एंट्रा डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याखालील ॲप्लिकेशन फॉर्म हा टॅब दिसेल. या टॅबला क्लिक करा. एंट्रा डिस्ट्रिक्ट म्हणजे आंतरजिल्हा बदली. आपण जर आपल्या संगणकावर किंवा मोबाईलवर इंग्रजी, मराठी असे ऑप्शन दिले आहेत, त्यामध्ये जर मराठी जर केलं तर आपल्याला हेच ऑप्शन मराठीमध्ये दिसतील. त्यानंतर तुमच्या स्क्रीनवर ॲप्लिकेशन टाईप व ॲक्शन असे दोन ऑप्शन दिसतील. इलिजिबल वनच्या समोर व्ह्यू ॲप्लिकेशन या टॅब दिसेल. ॲप्लिकेशन टॅबवर क्लिक केले की इलिजिबल वन ॲप्लिकेशन फॉर्मवर फॉर्म भरणाऱ्या शिक्षकांची खालील माहिती स्क्रीनवर दिसेल. त्यावर शिक्षकाचे नाव, आडनाव, शाळेचा युडायस नंबर, शिक्षकाचा शालार्थ I D ही माहिती आपणास दिसेल. यामध्ये आपणास कोणताही बदल करू शकणार नाही. ही माहिती आपणास री रीड ओन्ली मोडमध्ये दिसेल. त्याखालील आपणास do you want to apply as one unit म्हणजे तुम्हाला वन युनिट म्हणून अर्ज करायचा आहे का असा प्रश्न दिसेल. जर आपला जोडीदार जिल्हा परिषद शिक्षक असेल आणि दोघांच्या कार्यालयातील अंतर तीस किलोमीटरपेक्षा कमी असेल, अशा शिक्षकांना एक युनिटमध्ये लाभ घेऊ शकतात. त्या ठिकाणी यस किंवा नो असे पर्याय दिसेल. आपण एक युनिटचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला यस हा पर्याय निवडायचा आहे. ज्यांना एक युनिटचा लाभ घ्यायचा नाही त्यांनी नो निवडावे.
त्याखाली आपणास बदली हवी की नको हा प्रश्न दिसेल. शिक्षकांना विनंती बदली हवी असल्यास त्यांनी पर्याय क्रमांक एक निवडावा व ज्या शिक्षकांना बदली पाहिजे नाही अशा शिक्षकांनी बदली नको असून प्रशासकीय कारणास्तव बदली होणारा पर्याय क्रमांक दोन निवडावा. ज्या शिक्षकांनी पर्याय क्रमांक एक निवडल्यास त्यांनी बदली त्यांची सेवा ज्येष्ठतेनुसार होईल, परंतु पर्याय क्रमांक दोन निवडल्यास त्या शिक्षकांची बदली त्याच्या सेवा ज्येष्ठतेने होईलच असे सांगता येणार नाही. त्याखाली आपणास प्राधान्यक्रम निवडण्याबाबत पर्याय निवडा अशी सूचना दिसेल. पर्याय निवडण्यासाठी ॲड प्रेफरन्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर खालील लाल रंगाच्या रकान्यामध्ये आपणास कमीत कमी तीस प्राधान्यक्रम, मिनिमम थर्टी प्राधान्यक्रम किंवा पोर्टलवर उपलब्ध असलेले प्राधान्यक्रम भरण्यासंदर्भात सूचना दिसेल. याचाच अर्थ बदलीपात्र शिक्षकांना कमीत कमी तीस प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे किंवा त्यावेळी पोर्टलवर उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. आपल्याला आपल्या तालुका सोडून इतर तालुक्यातल्या शाळा देखील यामध्ये प्राधान्यक्रमामध्ये भरायच्या आहे. जर आपण तीस प्राधा तीस शाळा जर प्राधान्यक्रमाने भरल्या नाहीत तर आपला फॉर्म सबमिट होत नाही. प्राधान्यक्रम भरताना त्याखाली ड्रॉपडाऊन मेनूमधून तालुका निवडा व त्याखालील ड्रॉपडाऊनमधून शाळा निवडावी. शाळा निवडल्यानंतर आपणास त्या शाळेमधील किती मंजूर पदे, किती कार्यरत पदे, शाळेतील रिक्त पदे, समानीकरणाअंतर्गत ठेवलेली पदे, बदलीपात्र शिक्षकांची पदे ह्या सर्व शाळानिहाय संख्या दिसतील. ॲड टॅबवर क्लिक केले की आपण निवडलेली शाळा आपल्या प्राधान्यक्रमामध्ये ॲड केली जाईल. आपल्या प्राधान्यक्रमामध्ये प्रत्येक शाळा ॲड करताना ॲड केलेली केलेली शाळा सेव्ह करणे अनिवार्य आहे. ज्या ठिकाणी बदलीपात्र शिक्षकांना पोर्टलवर रिक्त जागा व बदलीपात्र शिक्षकांच्या जागा दाखवल्या जातील. आपण निवडलेला पर्याय जर आपणास नको असेल तर एक्स या चिन्हावर क्लिक करून do you want to remove select school हा पॉपअप दिसेल. त्याखाली यस वर क्लिक केले की निवडलेली शाळा पर्यायातून डिलीट केली जाईल. अशा पद्धतीने प्रत्येक शाळा जोडताना ॲड प्रेफरन्सवर क्लिक करून शाळा ॲड करावी व शाळा ॲड केल्यानंतर सेव्ह करावी. अशा पद्धतीने आपण तीस शाळांचा प्राधान्यक्रम भरल्यानंतर आपल्याला आपला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करणे आवश्यक आहे. त्याखालील सबमिटवर क्लिक करून आपला फॉर्म सबमिट करावा व फॉर्म सबमिट न केल्यास आपल्या प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. यानंतर आपल्या लॉग इन केलेल्या मोबाईलवर नंबरवर पुन्हा एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया पूर्ण होईल.
संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म भरून सबमिट केल्यानंतर व मोबाईलवर ओ टी पी आल्यानंतर आपण ॲप्लिकेशन फॉर्म आपल्या रजिस्टर ईमेलवर पी डी एफ स्वरूपात लगेच प्राप्त होईल किंवा आपलं जे लॉग इन आहे त्यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म पुन्हा आपण ओपन जर केला तर त्यामध्ये डाउनलोड हे ऑप्शन आहे. तसेच आपणास आपण भरलेल्या प्राधान्यक्रमाची पी डी एफ प्रिंट लागत असेल तर पुन्हा पोर्टल लॉग इन करून ॲप्लिकेशन फॉर्म आल्यानंतर आपणास डाउनलोड बटन दिसेल, त्या ठिकाणावर आपण फॉर्म डाउनलोड करू शकता. वरील माहितीतील प्रत्येक मुद्द्याशी आपण सहमत असालच असे नाही, त्याकरता प्राधान्यक्रम भरताना शासन आदेशाचा अभ्यास करून निर्णय घ्यावा. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉल करू शकणार आहात. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झाला असेल तरच तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. बदलीपात्र व एक युनिट काही महत्त्वाचे मुद्दे. परंतु अशा पती पत्नीला एक युनिटमधून बदली घ्यायची नसेल तर एक युनिट हे अनिवार्य नाही. म्हणजे पती पत्नी तीस किलोमीटरच्या आत असतील तरी त्यांना एक एक युनिटमधून आवश्यकता नसल्यास बदली घेणे बंधनकारक नाही. एक युनिटमधील शिक्षकापैकी एक बदलीपात्र शिक्षक आहे आणि दुसरा बदलीपात्र शिक्षक नाही. अशा परिस्थितीत फक्त बदलीपात्र शिक्षकालाच एक युनिट अंतर्गत फॉर्म भरावा लाग लागतो. एक युनिटमध्ये फॉर्म भरताना दोघेही शिक्षक बदलीपात्र असतीलच असतील तर दोघांनीही फॉर्म भरावा लागतो. एक युनिटमध्ये एक युनिटकरता ज्या शिक्षकांनी फॉर्म भरलेला आहे त्यांच्याच फॉर्ममधून दोघांनाही बदली मिळेल. एक युनिटमधील दुसऱ्या जोडीदाराचा फॉर्म हा बदलीपात्र म्हणून वैयक स्वतःचा वैयक्तिक फॉर्म भरावा लागतो, तो सेफ्टी फॉर्म असतो. एक युनिटमधील दोन्ही फॉर्ममधील प्राधान्यक्रम सारखेच भरण्याची गरज नाही. आपण दोन्ही फॉर्म सारखे भरल्यास व दोघांमधील सेवा ज्येष्ठता एक वर्षापेक्षा जास्त असे फरक असेल तर जोडीदार विस्थापित होऊ शकतो. वन युनिटमधून बदली देत असताना पोर्टल दोघांनाही वन युनिटमधून ज्या शिक्षकांनी फॉर्म भरलेला आहे त्याच फॉर्ममधून बदली देते. जर त्यात फॉर्ममधून बदली झाली नाही तर प्रथम सेवाज्येष्ठ शिक्षकाला बदली देते व नंतर आपल्या जोडीदाराचा फॉर्म त्यांच्या सेवाज्येष्ठतेने तपासून त्यांना बदली देते. वन युनिटमध्ये फॉर्म भरताना आपला जोडीदार बदलीस पात्र नसेल तर त्यांना वन युनिटमधून बदली मिळाली नाही तर त्याची बदली होत नाही. वन युनिट संधीचा लाभ घेण्याकरता बदलीपात्र शिक्षकाबरोबर जोडीदाराला संबंधित शाळेवर तीन वर्षे सेवेची अट नाही. बदलीपात्र शिक्षकांना प्राधान्यक्रम भरतीवेळी जिल्ह्यातील सर्व रिक्त जागा व बदलीपात्र शिक्षकांच्या उर्वरित जागांचा प्राधान्यक्रम भरता येईल. बदलीपात्र शिक्षकांना आपला प्राधान्यक्रम भरण्याकरता चार दिवसाचा वेळ दिला असतो. त्या चार दिवसात आपण केव्हाही फॉर्म भरला तरीही त्याची बदली प्रक्रियेवर कोणताही फरक पडत नाही.
बदलीपात्र शिक्षकांनी शक्यतो विनंती पर्याय निवडूनच अर्ज भरावा. आपण अर्ज प्रशासकीयमध्ये भरल्यास आपण सरळ विस्थापित राऊंडमध्ये जाणार व विस्थापित राऊंडमध्ये पुन्हा आपणास आपला अर्ज प्रशासकीयमध्ये भरावा लागेल. या ठिकाणी जर आपली शाळा कोणी घेतली नाही तर आपली बदली होणार नाही. म्हणजे जर आपली शाळा प्रशासनाच्या आणि जाण्यायेण्याच्या सोयीच्या दृष्टीने जर जवळची असेल तर मात्र आपल्याला विनंती बदली निवडूनच आपल्याला आपली बदली करून घेणे योग्य आहे. कारण आपण जर प्रशासकीय बाब निवडली आणि आपल्याला जर कोणी खो दिला तर आपण विस्थापित राऊंडमध्ये जाऊ आणि विस्थापित राऊंडमध्ये गेल्यानंतर संवर्ग चारचा फॉर्म भरताना जे आपल्याला प्रेफरन्स मिळणार ते स विस्थापित राऊंडमध्ये आपल्याला मिळ नक्कीच मिळणार नाहीत. त्यामुळे आपण विनंती बदली करून आपली बदली करून घ्यावी. धन्यवाद.